एस टी महामंडळाकडून एस टी प्रवासात आता पंधरा टक्के भाडेवाढ करण्यात आली आहे. या भाडेवाढीवरून महाराष्ट्रात सर्वत्र विरोध होताना दिसतोय. याच मुद्द्यावरून कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कोल्हापूर मध्यवर्ती बसस्थानक परिसरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सध्या वाढलेल्या राजकीय हस्तक्षेपामुळे सर्वसामान्यांचा एसटीचा प्रवास वर्षानुवर्षे महाग होत चाललाय. त्यामुळेच भाडेवाढ विरोधात राज्यभरात आंदोलने केली जात आहेत. याच पार्श्वभूमीवर सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी आणि सरकारचा निषेध करण्यासाठी कोल्हापुरातही शिवसेनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजीने कोल्हापूर मध्यवर्ती बसस्थानक परिसर दणाणून सोडला होता.
कुणाचा कुणाचा करणाऱ्या सरकारचा
करून गरीब माणसाची पिळवणूक करणाऱ्या राज्य सरकारचा, जनतेला वेठीस धरणाऱ्या राज्य सरकारचा.
महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलंय. सरकार आल्यानंतर महागाईतनं लोकांना दिलासा देण्यापेक्षा एस टीची भाडेवाढ केली आणि सर्वात मोठा मूर्खपणा जर कुठला असेल तर राज्याचा परिवहन खात्याचा मंत्री सरनाईक यांना विचारलं की आता जी भाडेवाढ केली ते योग्य आहे का अयोग्य आहे, तर ते म्हणतात की मला माहीतच नाही आहे. एक मंत्री जर असं वक्तव्य करत असेल तर सरकार कसं चाललंय याच्यावरनं लक्ष दिले पाहिजे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांच्या आदेशानं महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचा प्रश्न आपल्याला जर घ्यायचा असेल तर ता-, ताबडतोब ती जी तुम्ही भाडेवाढ केली आहे ती रद्द करण्यात यावी. जर रद्द केली नाही तर भाडेवाढ रद्द होईपर्यंत हे आंदोलन सुरू राहील.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.